यवतमाळच्या राळेगावमध्ये 3 दिवसीय विभागीय क्रीडा स्पर्धेला आजपासून सुरुवात झाली. आदिवासी विकास विभागाकडून या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. 3 दिवस चालणाऱ्या विभागीय क्रीडा स्पर्धेमध्ये पांढरकवडा, पुसद, किनवट, कळमनुरी, संभाजीनगर, अकोला, धारणी येथील 2900 विद्यार्थी सहभागी झाले. 3 दिवस चालणाऱ्या या क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन अपर आयुक्त आदिवासी जितेंद्र चौधरी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पांढरकवड्याचे प्रकल्प अधिकारी सुहास गाडे यांचेसह इतर प्रकल्प अधिकारी उपस्थित होते. शासकीय व अनुदानित आश्रम शाळेचे विद्यार्थी विभागीय क्रीडा स्पर्धेत सहभागी झाले आहेत. क्रीडा स्पर्धेसाठी राळेगावात आलेल्या विद्यार्थ्यांची व्यवस्था कुंदन महाजन हे पाहत आहे. आजपासून सुरू झालेल्या विभागीय क्रीडा स्पर्धेला आर्णी मतदारसंघाचे आमदार प्राध्यापक राजू तोडसाम यांनी भेट देऊन स्पर्धक विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. दिनेश गावत्रे, प्रतिनिधी, GTV news Marathi.
चल घे फास्ट घे रे घे. आउट नाही झाले रे. बुलेट पायी म्हणाले तर बाजूला व्हायचं ना.